नमस्कार सर्वांना, कसे आहात सर्व? मजेत ना? सर्वांना दिवाळी पाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर अशा पद्धतीत मी आज उत्तरपूजा केली. सर्वप्रथम दिवा प्रज्वलित करून घेतला, धूप दाखवलं, त्याच्यानंतर हात जोडून क्षमायाचना केली आणि स्क्रीनवर जो मंत्र दाखवलं तर ते तांदूळ आणि फूल हातात घेऊन हा मंत्र म्हणायचा आणि नंतर ते तांदूळ जे आहे तर ते देवांवरती, सगळ्या देवीवर, सगळ्यांवरती टाकून घ्यायचं, जे जे स्थापना केलं त्याच्यावरती. आणि नंतर मग त्यांना ते जे देव वगैरे ठेवलेले आहे सगळे पानावरती, कळस वगैरे ते सगळ्यांना असं हलवून त्यांची उत्तरपूजा करायची. सगळं हलवल्याच्या नंतर परत एकदा त्यांना हात जोडून नमस्कार करायचं की म्हणायचं की जे बरोबर ते तुमचं, जे चुकीचं ते माझं. आणि अशा पद्धतीत मग ती पूजा सगळी उचलून घ्यायची. त्यानंतर मग पाडवा, माझ्या आहोंना उटणं लावायचं तर असं मी सजावट केली, त्यांना उटणं वगैरे लावलं. मग त्यांची आंघोळ वगैरे झाली. आंघोळ झाल्याच्या नंतर मग मी त्यांना कुंकू लावलं आणि अक्षदा लावलं आणि त्यांना ओवाळून त्यांचं औक्षण केलं आणि त्याच्यानंतर त्यांचं नमस्कार केला त्यांना, त्यांनी मला आशीर्वाद दिला. आणि त्याच्यानंतर मग संध्याकाळ झाली. मग संध्याकाळी अशी छोटीशी रांगोळी काढली आणि दिवे वगैरे लावून घेतले सगळीकडे तुळशीजवळ दारात असं. आणि मग अशी लक्ष्मीची मूर्ती परत एकदा ठेवली, रांगोळी काढली, तिथेही दिवे लावले, असं छान वाटत होतं. त्याच्यानंतर दिवाळीच्या दिवशी तर पाऊसच होता. मग पाडव्याच्या दिवशी मग आम्ही असे फटाके वगैरे वाजवले आणि अशा पद्धतीत आमचा पाडवा गेला. आणि कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. परत पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. Bye bye.